जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पंचायत समितीत बेशिस्त कारभार, अधिकारी अनुपस्थित, नागरिकांची फरफट, युवा क्रांती नंदुरबारचा कारवाईचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पंचायत समिती येथील गटविकास अधिकारी व सहाय्यक गटविकास अधिकारी यांचा मनमानी, बेशिस्त व नियमबाह्य कार्यपद्धतीच्या विरोधात तालुक्यातील नागरिकांकडून सातत्याने तक्रारी येत असून, अशाच अनेक गंभीर तक्रारी युवा क्रांती नंदुरबार या सामाजिक संघटनेकडे प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींमध्ये संबंधित अधिकाऱ्यांकडून सामान्य नागरिकांना नियमांची भाषा शिकवणे, परंतु स्वतः मात्र प्रशासकीय नियम व कामकाजाच्या शिस्तीचे पालन न करणे, असा ठपका ठेवण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्यात पंचायत समिती अक्कलकुवा येथे अत्यंत धक्कादायक प्रकार घडला. सहाय्यक गटविकास अधिकारी यांनी जन्म, मृत्यू नोंद प्रस्तावासंदर्भातील एक महत्त्वाची फाईल संबंधित कर्मचाऱ्याकडून मागवून कोणतेही ठोस कारण न देता सदर फाईल कार्यालयातील टेबलावरून वकिलांच्या आणि इतर नागरिकांच्या प्रत्यक्ष समक्ष फेकून दिली. शासकीय कार्यालयात, तेही नागरिकांसमोर असा उद्धटपणा आणि अपमानास्पद वर्तन अत्यंत गंभीर असून यामुळे प्रशासनाची प्रतिमा मलिन झाली आहे. या गैरवर्तनाबाबत तात्काळ वरिष्ठ पातळीवर तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र आजतागायत संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कोणतीही ठोस शिस्तभंगाची कारवाई झालेली नाही. या घटनेनंतर वरिष्ठ अधिकारी अशा प्रकारे बेशिस्त वर्तन करणाऱ्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा संशय बळावला असून त्यामुळे पंचायत समितीतील कारभारावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हे अधिकारी प्रत्यक्षात नियमांचे पालन करतात की केवळ सामान्य नागरिकांना नियम दाखवण्यासाठीच नियमांचा आधार घेतात, असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित होत आहे. आज रोजी युवा क्रांतीच्या वतीने पंचायत समिती अक्कलकुवा येथे प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली असता कार्यालयीन वेळेत गटविकास अधिकारी व सहाय्यक गटविकास अधिकारी दोघेही त्यांच्या दालनात अनुपस्थित असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. विशेष म्हणजे ज्या दालनात हे अधिकारी बसतात त्या दालनात पंखे, लाईट सुरू स्थितीत होते. यामुळे शासकीय साधनसामग्रीचा गैरवापर होत असल्याचे चित्र समोर आले. दुसरीकडे स्वतःच्या कामासाठी दाखले, प्रस्ताव व विविध शासकीय प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दुर्गम भागातून आलेले नागरिक पंचायत समितीच्या आवारात तासनतास बसून असल्याचे दृश्य पाहायला मिळाले. तरीही संबंधित अधिकारी कार्यालयात हजर झाले नसल्याचे आढळून आले. या संपूर्ण प्रकारामुळे सामान्य जनतेला मोठा मानसिक त्रास सहन करावा लागत असून प्रशासनातील जबाबदारी, शिस्त आणि पारदर्शकता यावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. जनतेच्या सेवेसाठी नियुक्त केलेले अधिकारी जर अशाच पद्धतीने वागणार असतील तर सामान्य नागरिकांनी न्याय कोणाकडे मागायचा, असा रोष व्यक्त केला जात आहे. याबाबत युवा क्रांती नंदुरबारचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रूपसिंग वसावे यांनी तीव्र शब्दांत निषेध व्यक्त केला असून संबंधित गटविकास अधिकारी व सहाय्यक गटविकास अधिकाऱ्यांविरोधात तात्काळ शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करून त्यांच्याकडून पंचायत समिती अक्कलकुवा येथील पदभार त्वरित काढून घेण्यात यावा, अशी मागणी केली आहे. अन्यथा युवा क्रांती नंदुरबारच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, आणि त्या आंदोलनातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास सर्वस्वी संबंधित अधिकारी आणि प्रशासनच जबाबदार राहील, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रूपसिंग वसावे, युवा क्रांती प्रदेशाध्यक्ष. खरं तर मागच्या एक दोन दिवसापूर्वी आमचे सहकारी ॲडव्होकेट विलास तडवी यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे एक प्रस्ताव सादर केलेला होता, मृत्यूचा दाखला मिळावा म्हणून. त्या ठिकाणी कार्यरत असणारे सहाय्यक गट विकास अधिकारी निकुंबे हे त्यांनी काही जे आमचे सहकारी वकील आहेत त्यांच्या समक्ष त्यांनी बेकायदेशीर असं वर्तन त्यांनी केलेलं होतं आणि त्या संदर्भात मी गट विकास अधिकारी आणि जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मी भ्रमणध्वनीद्वारे तक्रार देखील केलेली होती. वास्तविक माझे सांगण्याचे उद्देश एवढाच की ज्या पद्धतीने असे माजलेले अधिकारी सामान्य जनतेला नियम शिकवतात, त्यांना माझा एकच प्रश्न आहे की आज मी स्वतः पंचायत समिती अक्कलकुवा या ठिकाणी त्यांच्या दालनामध्ये जाऊन चौकशी केली असता हे महाशय ज्या आदिवासी समाजाला इथे की नियम शिकवतात, ते खरेखर ते नियमाचे पालन करतात का? हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे गट विकास अधिकारी अक्कलकुवा यांना त्यांना शासकीय निवासस्थान असल्याचे त्या पंचायत समितीच्या आवारामध्येच त्यांचे निवासस्थान असल्याचे मला माझ्या माहितीप्रमाणे मला वाटतंय. अशी परिस्थिती असताना ते 10:30 वाजेपर्यंत त्यांच्या दालनामध्ये येत नाही. त्याही पलीकडे ज्या सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी आमचे जे सहकारी ॲडव्होकेट होते त्यांची फाईल असं टेबलावरून असं फेकून दिलेली होती, ते महाशय देखील 10:30 वाजेपर्यंत त्या दालनामध्ये उपस्थित नव्हते. त्यांच्या दालनामध्ये पंखे चालू आहे, लाईटा चालू आहे. असं म्हणजे कुठेतरी त्यांच्यावर प्रशासनाच्या कुठलाही म्हणजे नियंत्रण नाही असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसत आहे. यांना ज्या पद्धतीने वाटतंय त्या पद्धतीने त्यांनी नोकऱ्या करायच्या आणि आदिवासी समाजाची खेळ करायच्या, असा एकंदरीत या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. माझे या माध्यमातून आव्हान आहे की जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना साहेबांना विनंती आहे, हे जे कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध तात्काळ शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करून त्यांना तात्काळ अक्कलकुवा पंचायत समिती इथून त्यांना बडतर्फ करण्यात यावं, ही मागणी या माध्यमातून मी करतो आहे. त्यांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस देखील त्यांना इश्यू केल्या पाहिजे की या ठिकाणी त्या पंचायत समितीच्या आवारामध्ये दुर्गम भागातून आलेले लोक त्या ठिकाणी बसून त्यांची वाट बघत असतात आणि हे महाशय त्यांच्या मर्जीप्रमाणे त्या ठिकाणी येत असतात. म्हणून आपण या ठिकाणी जर त्यांच्या विरुद्ध कारवाई प्रस्तावित केली नाही, तर निश्चितपणाने युवा क्रांतीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हा इशारा या माध्यमातून मी प्रशासनात देतो आहे.